हॅलो गाईस, चला आज आपण वसईचा किल्ला बघूया. 1000 एकरवरती हा किल्ला बांधलेला आहे. खूप प्राचीन बांधकाम आहे हे. फिरूया आता आपण जरा किल्ला. लांबच्या लांब चौरसमध्ये बहुतेक बांधलेला आहे हा किल्ला. खूप सारी झाडं सुद्धा आहे, औषधी वनस्पती इकडे आहे. लहान मुलं सुद्धा इकडे किल्ला बघायला आलेले आहेत. ऐतिहासिक महत्त्व मुलांना समजवणे हे कर्तव्य आहे आपलं. इकडे ह्या पायऱ्या आहेत, या आता परत बनवलेल्या आहेत, ज्या मोडकळीस आल्या होत्या. चला आतमधनं जरा जाऊन बघूया कसं आहे ते. या अशा खिडक्या होत्या अगोदर. असा लांबच्या लांब हा किल्ला बांधलेला आहे आणि समोर अशी हिरवीगार झाडू दिसते. किल्ल्याची हालत फारच खराब झालेली आहे. नसल्यामुळे सावलीच्या ठिकाणी इथे पक्षी आले. लांबच्या लांब असा किल्ल्याचा परिसर आहे. मोठाच्या मोठा असा उंच असा हा किल्ला आहे. किल्ल्याला बघा अशा गोलाकृती पायऱ्या आहेत. इथे अशी वेगवेगळी दालनं आहेत.
हे बघा, इथला परिसर जरा स्वच्छ दिसतोय आणि आपल्याला व्यवस्थित दिसू पण शकतो. म्हणजे काही अंश तरी खूप तरी बऱ्यापैकी व्यवस्थित आहे इथला. मोठेच्या मोठे असे भिंती दगडाचे ते बघा. किल्ल्याची माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. कमेंट्स करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.